तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
विमान दुर्घटनेत बेळगाव येथील KLE संस्थेत MBBSचं शिक्षण घेतलेल्या डॉक्टर प्रतीक जोशी यांच्या कुटुंबियांचं निधन. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात बेळगावमधील KLEचा माजी विद्यार्थी प्रतीक जोशी यांनी त्यांचं संपूर्ण कुटुंब गमावलं. राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर प्रतीक जोशी त्यांच्या पत्नी आणि 3 मुलांसह मृत्युमुखी पडले. डॉक्टर प्रतीक जोशी हे बेळगाव KLEमध्ये वैद्यकीय विद्यार्थी होते. त्यांनी 2000 ते 2005च्या बॅचमध्ये MBBSचं शिक्षण घेतलं होतं. प्रतीकच्या जाण्याने दुःख झालेल्या KLEच्या प्राचार्या डॉक्टर निरंजना शेट्टी म्हणाल्या की, प्रतीक जोशी एक चांगला विद्यार्थी होता. प्रतीक जोशी यांच्यात सर्वांशी जुळवून घेण्याची गुणवत्ता होती. राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर प्रतीक यांनी बेळगाव येथील KLE येथून MBBS केलं. वैद्यकीय क्षेत्रात ते खूप काही साध्य करत होते. ते त्यांच्या कुटुंबासह उदरनिर्वाहासाठी लंडनला जात होते. माझ्या विद्यार्थ्याचा दुःखद अंत झाला हे खरोखरच दुःख आहे. प्रतीकच्या मैत्रिणी डॉक्टर ज्योती बेनी आणि डॉक्टर मानसी गोसावी यांनी त्यांच्या मित्राच्या कुटुंबियांच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं. त्यांना आठवते की ते माझ्या बाकावर बसायचे. आमच्या बॅचचा रौप्य महोत्सवही या सप्टेंबरमध्ये होणार होता. डॉक्टर प्रतीक जोशी यांनीही सांगितलं होतं की ते त्या कार्यक्रमाला येतील. प्रतीक जोशी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सतत संपर्कात होते. प्रतीकशिवाय आम्हाला रौप्य महोत्सव साजरा करावा लागत आहे याबद्दल निराशा व्यक्त केली.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.